पाली शहरात डंपरच्या फाळक्याची कडी तुटून बाईकस्वार गंभीर जखमी.
पाली शहरात ग. बा. वडेर हायस्कूल जवळील शतायू मेडिकल समोर खडी घेऊन जाणाऱ्या एका डंपरच्या फाळक्याची कडी अचानक तुटून मागील बाईकस्वाराच्या तोंडाला लागली. या अपघातात बाईकस्वार जखमी झाला असून त्याच्या तोंडाला आणि जबड्याला मोठी दुखापत झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे.
सचिन केंद्रे असे जखमी बाईकस्वारांचे नाव असून ते जांभूळपाडा येथे ग्रामविकास अधिकारी आहेत. शतायू मेडिकलच्या समोरून बल्लाळेश्वर मंदिर बाजूकडे एक डंपर जात होता. ग. बा. वडेर हायस्कूलच्या बाजूकडे जाणाऱ्या डंपरची कडी तुटून केंद्रे यांना लागली आणि हा अपघात झाला. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.